नांदेड शहरातील स्नेहनगर भागामध्ये काल परवाचीच झाड कोसळण्याची घटना ताजी असताना आज परत एकदा झाड कोसळले. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मागची घटना ताजी असताना जे- मागच्या घटनेमध्ये एका बालकाचा मृत्यू झाला होता. परत एकदा नांदेड शहरातील स्नेहनगर भागामध्ये झाड कोसळले. या झाड कोसळण्यामुळे काही वेळासाठी वाहतूक व्यवस्था ठप्प झाली होती. वरून पाऊस चालू असताना महानगर कर्मचारी व पोलीस प्रशासनाचे कर्मचारी शर्तीचे प्रयत्न करून हे झाड हटवण्याचा प्रयत्न करत होते. ज्या ठिकाणी पूर्वी झाड कोसळले होते त्याच ठिकाणी परत एकदा झाड कोसळल्याने नागरिकांमध्ये थोड्या वेळासाठी भीतीचे वातावरण निर्माण झाले होते.